व्हिडिओ. काय चाललंय Babdya? एकटाच खेळतोयस बबी? होय, तुला कोण नको होय खेळायला? एकटा असला तरी बाद झाला. होय बबी? बबन दमला आता, गेला बाजूला. बंबला होय तू? ए बबी, बंबला नाही, बंबला आला पलत. तो बघ, देवाच्या खाली घालवलंय आणि स्वतःच काढतंय, परत घालवते.
त्याला त्या कागदावर काय जीव आहे एवढा काय माहित.
लयच कागद आवडतो. एवढे बॉल आहेत, काय काय आहे खेळायला, ते नकोय, पण कागद इतका आवडतो की बास रे बस.
आणि तोच कागद हा, तोच कागद, दुसरा बी चालत नाही त्याला, तोच कागद पाहिजे. त्या कागदाचं त्याचं काय नातं आहे काय कळना झालं.
कशाला नातं आहे तुझ्या कागदाशी? कागदच आवडतो बबीला माझ्या.
Babdya, हे काय करतो इथं? खेळायचं झालं का? हा हो काय हो, खेळायचं झालं काय? त्या कागदाला घेऊन मिनटन काय बाबा, अवघड आहे व्हायचं.
उड्या हाणते उड्या. मग अर्धी उडी हाणली ती.
काय आवडलं काय माहीत कागद तो ते वाचतंय आणि पळतंय ना त्याच्या पुढं, म्हणून त्याचे नाट.
तर बघ, तोंडात घेऊन पळालं.
काय रे, कोणी घेऊन जाईन का तो कागद? Babdya, कोणी घेऊन जाईन कागद तुझा? तिकडे चल, आतमध्ये चल. चक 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 चक. काय खेळते काय येन.
लगेच पंजा मारला.
अयो.
लागलं बाबाला. खंजे. तिथं उभे राहून तेवढे.
आता हे सॅटर्डेला ह्याला आंघोळ घालायची बरं का आज.
नाही नाही, तिथं उभं राहून तेवढे चेक कर.
हां, सॅटर्डेला ह्याला आणि शंभूला आंघोळ घालायची, पुढच्या सॅटर्डेला ब्राउनीला. त्यांचा मस्त व्हिडिओ बनवूया का आपण, आणि किती वार काढले ते पण दाखवू. <laughs> आंघोळ घालताना तो चिडतोय Babdya, नाही का? काय कोणाच्या. <laughs>
शंभूने पकडले, सोडले.
हे Babdya, चल बस झाला आता. एका झटक्यात कागद इकडे तिकडे लावतोय ते. कॅमेरा चालू करायच्या अगोदर तर कागद कागद इकडून आलता, शंभू समोर इकडं आला. खेळ बाबा खेळ.